श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे सोमप्रदोष. प्रदोषचं जे व्रत असतं तर ते भगवान शिवशंकरांना समर्पित असतं. प्रदोषच्या व्रताच्या दिवशी प्रदोष काळामध्ये म्हणजेच कधी तर पाच ते सातच्या दरम्यान जर आपण महादेवाची पूजा केली तर नक्कीच आपल्या जीवनातले जे काही त्रास, दुःख, अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. आता तुमच्या आजूबाजूला जर महादेवाचं मंदिर नसेल तर तुमच्याच घरामध्ये जे शिवलिंग असतं तर त्याची तुम्ही पूजा करू शकता. घरामध्ये शिवलिंगसुद्धा नाही आहे तर तुम्ही आपली घरामध्ये जर मातीची कुंडी म्हणजेच घरामध्ये माती असेल तर त्या मातीपासनं एक छानसं शिवलिंग तयार करायचं आणि त्याची जर तुम्ही पूजन केलं तर याच्यापेक्षा दुसरं भाग्य असणार नाही. कारण ज्यावेळेस आपण मातीपासनं शिवलिंग तयार करतो तर त्यावेळेस आपल्या हाताला ज्या काही रेषा असतात आणि ते आपल्या भाग्य असतं तर ते भाग्य बदलण्याचं काम हे मातीचं शिवलिंग करत असतं. तर नक्कीच जर घरामध्ये किंवा मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल, घरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही मातीपासनं शिवलिंग पूजन करून ते तिथेच तुम्हाला परत लगेच विसर्जित करायचं आहे. त्यानंतर आज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्यावेळेस आपण दिवे प्रज्वलित करतो, दिवे लावतो तर त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये जे काही दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होत असतात. तर आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला तुमच्या आजूबाजूचे जिथे कुठे शिवमंदिर असेल तर तिथे करायचा आहे. आता शिवमंदिर नसेल तर काय करायचं? शिवमंदिर नसेल तर जसं मी तुम्हाला सांगितलं की एक मातीचं शिवलिंग तयार करा आणि त्याचं पूजन करून तिथे तुम्ही करू शकता. पण जर शिव शिवमंदिर असेल तर आवर्जून शिवमंदिरामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये उपाय करतो तर त्यावेळेस ज्या सकारात्मक लहरी असतात त्या सकारात्मक लहरी आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या अशा ठरत असतात. तर काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जात असताना तुम्हाला घरूनच एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. आता ह्या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्ही जी वात टाकणार आहात ना तर ती फुलवात आपल्याला टाकायची आहे, हे लक्षात ठेवा. फुलवात कशी असते सर्वांनाच माहीत आहे. त्याच्या म्हणजेच या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला तूपच टाकायचं आहे, तुम्हाला इथे तेल वगैरे चालणार नाही. गाईचं जे तूप असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे. आता म्हशीचं जर तूप तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आणि त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला ते तूप टाकायचं आहे. दिव्यामध्ये तूप टाकलं की तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तिथे गेल्यानंतर प्रथम पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर ब गंध, फुलं, अक्षदा, भस्म वगैरे अर्पण करायचे, एखादा बेलाचं पान अर्पण करायचं आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की त्या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ टाकले की त्यानंतर हा दिवा तुम्हाला हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर या दिव्याने तुम्हाला महादेवाची आरती करायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा जमिनीवर ठेवण्या अगोदर खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावरती हा दिवा ठेवायचा आणि तुंबरुकेश्वर महादेवांचं नाव घेऊन तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची. तुंबरुकेश्वर महादेव हे महादेवाचंच एक स्वरूप आहे आणि ज्यावेळेस आपण त्यांचं स्मरण करतो तर त्यावेळेस आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती खूप लवकर पूर्ण होत असते. काही इच्छा असू द्या तर ती इच्छा आपली पूर्ण होते. मग तुम्हाला बघा घरामध्ये सुख संपत्ती पैशाच्या संबंधित काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. त्याचबरोबर महादेवाची कृपा ही आपल्यावरती होत असते. तुंबरुकेश्वर महादेव म्हणायचं, त्यानंतर हा दिवा त्या तांदळावरती ठेवायचा आणि तुमची मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. कितीही कठीण इच्छा असू द्या ती इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल. हा उपाय प्रदोष काळामध्येच म्हणजे एक पाच ते सातच्या दरम्यान तुम्हाला करायचा आहे, कारण प्रदोष काळामध्ये प्रदोष व्रताला खूप महत्त्व असतं. प्रदोष काळ हा भगवान शिवशंकरांचा अतिशय प्रिय जो काळ आहे तर तो असतो. या काळामध्ये माता पार्वती आणि भगवान शिवशंकर हे नंदीवरती स्वार होऊन भ्रमणासाठी निघत असतात आणि बघत असतात की कोण किती उपाय, कोण किती सेवा करत आहे आणि त्याच्या सेवेनुसार त्याच्या कष्टानुसार त्याला फळ देण्याचं काम हे भगवान शिवशंकर करत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.